नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, थंडीमध्ये हरभऱ्याची पानांची भाजी मिळते, मग त्याच दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये ही हरी हिरवी हरभऱ्याच्या पानं जर सुकवून ठेवले तर वर्षभर टिकतात. सोबतच उन्हाळ्यामध्ये याच भाजीची आपल्याला भाजी बनवता येते. पातळ अशी गरगट्टा भाजी नगरी पद्धतीने गावाकडील पद्धतीने कशी बनवायची हरभऱ्याची ही भाजी, त्याचीच रेसिपी आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आपण ही भाजी चुलीवर बनवणार आहोत. त्यासाठी इथं चुलीवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं छान असं तापलं की ह्यामध्ये टाकूया दोन ते तीन चमचे तेल. तेल छान असं तापलं की साठ त्यास लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेला आहे. आपण लसूण थोडासा पोळून घेऊया. त्यानंतर इथं चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि कच्चे शेंगदाणे ओबडधोबड मिक्सरला वाटून घेतले, ते देखील या तेलामध्ये छान असे परतून घेऊया. आता त्यानंतर इथं आपण टाकू याच्यामध्ये तीन ग्लास पाणी. पाणी टाकलं की याला उकळी येण्याची वाट पाहूया. तोपर्यंत इथं चमच्याच्या साहाय्याने सर्व असं मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. इथं छान अशी आपली ह्या भाजी बनवण्यासाठी पाण्याला उकळी आलेली आहे. बघू शकता आपण ही भाजी चुलीवर बनवत आहोत. आता मी इथं दोन चमचे मठाची डाळ एक ते दीड तासापूर्वी भिजवायला ठेवली होती, ती या मठाची डाळ या पाण्यामध्ये मी टाकलेली आहे. डाळ जर भिजून वापरले तर ती लवकर शिजते, सोबतच खाण्यासाठी देखील अप्रतिम लागते. त्यानंतर मी इथं एक प्लेटीमध्ये हरभऱ्याची सुकलेली भाजी घेतलेली आहे, म्हणजेच हरभऱ्याच्या पानांची. थंडीमध्ये भाजी मिळते त्याच वेळेस उन्हामध्ये आपण ही हरभऱ्याच्या पानांची भाजी जर सुकून ठेवली तर वर्षभर देखील टिकते. सोबतच उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीची खूप पंचायत होते, अशा वेळी ही भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्यासाठी मी इथं एका प्लेटीमध्ये हरभऱ्याच्या पानांची भाजी घेतली, हाताने थोडीशी चुरगळून घेतलेली आहे. अर्धी वाटी याच्यामध्ये मी बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर हाताच्या साहाय्याने भाजीमध्ये हे मिक्स करून घेऊया आणि बेसन पीठ ह्या भाजीमध्ये संपूर्ण असं मिक्स करून झालेलं आहे. आता चुलीवर पातेल्यामध्ये छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण उकळी आलेली या पातेल्यामध्ये एका हाताने भाजी टाकूया आणि एका हाताने चमच्याच्या साहाय्याने भाजी घोटून घेऊया, म्हणजे बेसन पीठ आहे ना त्याच्या गिठोळ्या होणार नाहीत. तर बघू शकता मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं मी एका हाताने भाजी टाकली, एका हाताने चमच्याच्या साहाय्याने अशी घोटून घेतलेली आहे. छान अशी ही भाजी संपूर्ण आपली टाकून झालेली आहे, घोटून झालेली आहे. आता या बघू शकता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता आपण चमचा काढून घेऊया आणि भाजीला छान अशी उकळी येऊ देऊया.
इथं भाजी आंबट होण्यासाठी मी इथं चिंचेचा वापर करत आहे. तुम्हाला जर इथं चिंच अवेलेबल नसेल तर तुम्ही इथं एक पिकलेला टोमॅटो देखील टाकू शकता. मी इथं भाजीला थोडासा आंबटपणा येण्यासाठी चिंच वापरलेली आहे. त्यानंतर एक पुन्हा एकदा आपण छान असं हे मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. तर मी इथं बारीक मिठाचा वापर केलेला आहे. मीठ टाकल्यानंतर छान अशी आपण चुलीवरती ही भाजी शिजवून घेऊया. तर मंडळी बघू शकता हरभऱ्याच्या सुकलेल्या पानांची गरगट्टा भाजी अगदीच नगरी पद्धतीने आपली ही भाजी तयार आहे. मंडळी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीची खूपच पंचायत होते, मग अशा वेळी भाजी काय बनवावी हे काही सुचत नाही. तर तुम्ही थंडीमध्ये जी हरभऱ्याची ओल्या पानांची भाजी भेटते ना, तसं पाहायला गेलं तर हिरव्या हिरव्या ओल्या पानांची भाजी देखील खायला खूप अप्रतिम लागते. पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही जर हीच भाजी सुकून उन्हाळ्यामध्ये सुकून साठवण करून ठेवली तर ती तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. आज हीच भाजी हरभऱ्याच्या पानांची सुकलेल्या पानांची भाजी गरगट्टा भाजी नगरी पद्धतीने कशी बनवायची याचीच रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपी.